काल कोथरूडमध्ये ज्या युवकांना मारहाण केली आणि त्यांच्या नाकाचं हाड तुटून सुद्धा, बरगडीला मार लागून सुद्धा पोलिसांनी कुठलीही कारवाई करताना दिसली नाही. आणि त्याच्यामध्ये राजकीय नेत्यांचे फोन पोलीस स्टेशनला वाजत होते आणि वाजल्यानंतर पोलीस बघ्याची भूमिका त्या ठिकाणी घेत होते. काल पोलीस आयुक्तांशी बोलणं झाल्यानंतर पोलीस आयुक्तांनी आदेश दिले आणि संबंधित लोकांवर रात्री गुन्हा दाखल केला. म्हणजे पोलीस कोणाची वाट बघतात, कोणाचे फोन येतात ह्याची चौकशी न करता ज्याच्यावर अन्याय झाला त्याला कुठेही न्याय मिळताना दिसत नाही. आणि ज्यांनी फोन केले त्यामुळे हे सगळे गुन्हेगार लोक मस्तीत आलेत आणि सर्वसामान्य लोकांना, रस्त्याने जाताना लोकांना सुद्धा मारहाण करतात. अशी या पुण्यनगरीची परिस्थिती झाली. तसंच त्या शास्त्रीनगर चौकामध्ये BMW गाडीमध्ये श्रीमंताचं पोरगं उतरत आहे. रस्त्यावर महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्तानं आपण महिलांचा सन्मान करतो, पण त्या चौकामध्ये महिलांच्या समोर लघुशंका करताना चित्र हे पुणेकराला चांगलं नाही. ज्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या पुण्याची उंची एका जगामध्ये नेली, त्या पुण्याच्या महिलांच्या दिनानिमित्त अशा पद्धतीने वागणाऱ्या लोकांना शासनाने कडक कायदा केला पाहिजे. ही मुलं दारू पिऊन कुठनं आली, कुठली गाडी चालवली, कुठनं आली, याची सविस्तर माहिती घेऊन संबंधित लोकांवर यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. कालच मोमीनपुऱ्यामध्ये एका हातगाडी व्यावसायिकाला तिथल्या गुन्हेगारांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तो पोलीस चौकीमध्ये गेला. पोलिसांनी गुन्हेगारांना खुर्ची आणि जो व्यक्ती त्याला मारहाण केली त्याला बाहेर, अशी परिस्थिती. आणि त्याच्यामध्ये ते मुलांवर काहीच कारवाई झाली नाही. त्यानंतर त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली, एक कॉल आणि प्रश्न सॉल्व. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, त्याच्यामध्ये एका राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षाचा फोटो त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने गुन्हेगार जर व्हॉट्सअप आणि फेसबुकवर अशी जाहिरात करत असेल तर पोलीस काय करतात, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि तसंच खेडमध्ये बी एका युवकाला मारताना दिसतंय, तर पुणे पोलीस गृह खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पुण्यात जर वाढत्या पुण्याची परिस्थिती जर अशा पद्धतीने असेल तर त्याला फौज फाटात सगळी यंत्रणा ही गृह खात्याने पुरवली पाहिजे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.